रात्री मोठा मोठा पाऊस आला, वार काऊर असं लय म्हणजे लय मोठं आलतं. मग आम्ही ह्या घरात बसला वार आलं म्हणून मग हे झा हे फाटा इथला असं फणसला आणि घरावर पडला दणकन्या. मग आम्ही घाबरून दुसऱ्या घरात गेलो. लय मोठा रात्री पाऊस होता, झाड असला मोठा पाऊस काय तेव्हा ती फाटा काय झाला अर्धा तुटून अर्धा साल राहील ती. मग त्याची साल राहते का सकाळी पोरानं तोडून काढलं, ओढून तोडून काढलं सकाळी. आणि तो त्या पत्र्यावरच फाटा पडला दणकन्या. आणि लय मोठं रात्री बाहेरच येऊ दिन नाही, वारण मोठं पाऊस असं घराच्या बाहेरच येऊ दिन नाही हो का, असला मोठा पाऊस आलाय. आणि पडला पत्र्यावर दन म्हण्या फाटा ते फाटा. सगळे फाटे सकाळी म्या म्या आणि माझ्या पोरानं वडवडू वडवडू ह्या काय उकंडा आहे, मग ह्या उकंडा जाऊन टाकला हो का, फांटी मोठी लट फांटी हो काय उकंड्यात टाकला. आणि हे जाळा मग तुराटा जमा करून ठेवला. आणि का करावं हो काय टाकला फाटा आणून माय सकाळपासून टाकला हो का माय आणून. आत्ता झाले माझ्या आता आत्ता झाले सकाळपासून तोडून टाकलेले हो काय. आता आता हे काय सकाळपासून तर पारस पारस आहे की फाटे टाका छेवड्या वादळ लागलं मला. आता हे काय बघा हे पानन कसपट आणि किती पडलंय बघा आता. आणि एवढं झाडून येऊ लागतं बघा मला आता उगाच आता हो का कंबर एक नीट नाही आता एवढं वाकून झाडायला कंबर जर माझं कंबर जर ताटून जाते आधीच कंबर सगळी माझी दुखते आहे. आणि मी आधी जरा बसत उठत झाडते बसते जरा झाडते बाबा. आता भांडे घासून घेते. आता आता चहाचा वखत झाला, भांडे घासते एवढे आणि चहा करते. आमचे मालक तिकडे पाणी तापलं तर आता आंघोळ्या करून चहाला बसते मी आता. ए पाणी तापलंय का आता? हा तापवा. हो का रात्री आंब्याचा फाटा पडला पत्र्यावर. मग ते आंब्याचा फाटा पडल्यावर ते पहिलंच आंब्याचा पाला जर जरा वाळला होता आणि मग त्याचा फाटाचं वडून काढले मी ह्या फाट्याला आणि सगळा कचरा काढले हो का. आणि कचरा काढून फट ते पत्रे तर कुठं चांगले तर फाटके आहेत पत्रे बी, म्हणून त्याच्यावर काय करणार मी बॅनर घालणार आहो. आणि पोरं बी हाता वरी चढायला आणि ते पोरगा एक हातात त्याचं वजन जाड आहे. मला म्हणलं माय तूच जा वरी हळूच बसून काढ म्हणलं, म्हणून मी हळूच बसून का सगळा कचरा काढायला. आता बॅनर घालून घ्यायचा आहे. उगं बॅनर घातला तेवढं तर गळायचं नाही, बदा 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 गळालेली नुसतं आलेला पाऊस मध्ये आलेला पाऊस मध्ये ठेवलेला आहे. म्हणून मी काय म्हणले पोराला बाबा बॅनर तर घालून घे म्हणले पत्र्यावर. मग ह्या पत्र्याला सुराख खायचं जागी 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 त्या सुराखानं हे का गळालं आणि ते रात्री फाटा बी मुरून पडला दन कन्यावरी, म्हणून साठी काढण्यात आलं हो का. बघा हे कचरा असं झालंय आणि हे फाटा मोडल्या कोण निघाले हे सगळं आता हिंग. आता सगळं काढून घेतलं तो. आता ह्या बॅनर घालून घेतला. आता पावसानं लय आमचं घर भिजलंय म्हणून आम्ही आज काय केलं की बॅनर का करावं म्हणलो. तुम्ही तिकडे उचलून द्या आणि तिघ जणच हा कोण बी नाही का इथं धरायला. आणि आमचे मालक खालून दिला तर म्यावरून उठून वल्लाले. आणि ह्याच्यात आम्ही बसक म्हण पाय गेला का मी मध्ये खालीच उतरणार आहोत, म्हणून जपून चालले जरा.
ही बघा कसं सगळं आमचं आयुष्य गेलं, आम्हाला कोण घरकुल दिल नाही. घरात बघा गेलं तर घरात अं, घर नका शेत घर गावात, आणि शेतात बघा गेलं तर नीट शेत नका. जीव लय वैतागला माय माझा ग माय. वर्षाला वर्षाला झाकून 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 घरकुल देणारा लोक देऊच राहिले आणि आम्हाला माझी अजून एक सुद्धा घरकुल दिली नाही. तर कशाला ताप झाला असता एवढा हे. आता बा घालून झालं, मेन कापड घातलं आता. अं, अजून तर सध्या काय पाऊस नाही, पण आबाळ लय मोठा आहे आता अजून. आणि ही मेन कापड तुम्हाला कुठे मिळते सांगू का? एक आमच्या खेडेगावात बाजार असतोय आणि त्या बाजारात घेऊन बसतात. हे किलोवर देतात ना, कसं किलो आहे की माय? किलोवर कसं किलो आहे रे बाबा? किलोवर भेटतात, किलोवर भेटतात. हे काय तर सात आठ दहा किलो हे आहे आणि का ह्याचं आहे का तर आठ नऊ किलो ह्याचं आहे. आणि एवढं मेन कापड लागलं हे का आता झालं का आता उतरते हळूच, नाहीतर पडले का गेले खाली पाय उडून उडून. आता उतरते अजात. काय मुडकी बाज आहे, बाज लावून उतरले बघा, चालले मी बाज लावून उतरले, बाज लावूनच मुडकी बाजा त्याला येऊन घ्यायची आहे. आता किती कचरा सकाळी झाडते बघा, आता अनेक बार झाडावं मला. हे बघा कसलं घाण पडलं कचरा आता हो काय.